Satara जिल्ह्यातील माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्याबद्दल काही दिवसापूर्वी एक बातमी आली होती की त्यांनी एका महिलेला त्यांचे नग्न फोटो पाठवल्याचे. हे प्रकरण होते 2016मधले. त्या प्रकरणात त्यांना अटक झाली होती. 10 दिवसांचा तुरुंगवासही झाला होता. 2019मध्ये त्यांना या प्रकरणात जामीन मिळाल्यावर ते बाहेरसुद्धा आले होते. पुढे 2025च्या जानेवारी महिन्यात हे प्रकरण पुन्हा समोर आले. जानेवारी महिन्यात ज्या महिलेला जयकुमार गोरे यांनी फोटो पाठवले होते त्याच महिलेच्या घरी धमकीचे पत्र आले आणि तिने या विरोधात पोलिसात धाव घेतली आणि आता याच महिलेला पोलिसांनी 1 कोटींची खंडणी घेताना ताब्यात घेतली आहे. काही दिवसापूर्वी लय भारीचे संपादक पत्रकार तुषार खरात यांनी अनेक प्रश्नांद्वारे मंत्री जयकुमार गोरे यांना टार्गेट केले होते. त्यात तुषार खरातांनाही अशी काही कलमे लावून तुरुंगात टाकलं की ते लवकर बाहेर येतील याबाबत शंका वाटते. पण आता या महिलेबाबत काही प्रश्न विरोधकांनी उपस्थित केले आहेत. त्या महिलेने 1 कोटींची खंडणी घेतली असेल तर तिला खंडणी देणाऱ्या जयकुमार गोरेंकडे 1 कोटी रुपये आले कुठून? जयकुमार गोरेंनी काही केलंच नसेल तर त्यांनी या महिलेला 1 कोटी कशासाठी दिले व त्या महिलेने खरंच खंडणी मागितली होती की तिला अडकवण्याचा हा फक्त डाव होता? या विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांचे सत्य काय आहे हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अभिजित आणि आपण पाहत आहात Prime News रोखठोक. देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये असलेले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे 2016मध्ये काँग्रेसमध्ये होते. त्यावेळी त्यांच्यावर या महिलेने स्वतःचे नग्न फोटो पाठवल्याचा आरोप केला होता. त्यावेळी त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला होता. त्यावेळी त्यांना अटक टाळण्यासाठी Satara जिल्हा न्यायालय व मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. पण तिथंही त्यांचा जामीन फेटाळल्याने त्यांना 10 दिवसांचा तुरुंगवासही झाला होता. त्यानंतर जामीन मंजूर झाल्यानंतर या प्रकरणात त्यांना निर्दोष सोडल्याने या प्रकरणाची कुठलीही चर्चा नव्हती. पण जानेवारीमध्ये त्या महिलेला पुन्हा धमकीचं पत्र आलं आणि त्या महिलेने पुन्हा जयकुमार गोरेंविरोधात आरोप करायला सुरुवात केली व कारवाईची मागणी केली. यावर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्टीकरण देत, माझेवर 2017 साली गुन्हा दाखल झाला होता. 2 वर्षे हा खटला सुरू होता. 2019मध्ये या प्रकरणाचा निकालही लागला होता. त्याची प्रत माझ्याकडे आहे. या प्रकरणात न्यायालयाने मला निर्दोष मुक्त केले होते. हा निकाल येऊन 6 वर्ष झाली असताना मला फक्त बदनाम करण्यासाठी हा विषय राजकीय लोकांनी पुढे आणला, असं त्यांनी म्हटलं होतं. ज्यांनी ज्यांनी आपल्याविरुद्ध बदनामीचा आरोप केला त्यांना कायदेशीर भाषेत उत्तर देणार असेही म्हटलं होतं. त्यानंतर घडलंही तसंच. त्यांच्या विरुद्ध लय भारी न्यूजच्या माध्यमातून आरोप करणारे पत्रकार तुषार खरात यांना अटक झाली होती.
त्यानंतर शिवसेनेचे संजय राऊत यांनी सामनातून जयकुमार गोरेंविरोधात अतिशय तिखट विधान केले होते. त्यांनी जयकुमार गोरे या मंत्र्याने झुंडशाहीचा कहर केला असून सत्ता आणि पोलिसी बळाचा वापर करून स्थानिक पत्रकार तुषार खरात यांच्यावर अनेक खोटे गुन्हे दाखल केल्याचे म्हटले होते. ती महिला ज्यावेळी कोर्टात गेली त्यावेळी गोरे यांनी साष्टांग दंडवत घालत माफी मागत खटला मागे घेण्याची विनवणी केली व यापुढे पुन्हा त्रास देणार नाही असा शब्द दिल्यावर त्या महिलेने खटला मागे घेतला. याचा अर्थ हा या विनयभंग प्रकरणातून जयकुमार गोरे निर्दोष सुटले असा होत नाही. कोर्टाच्या आदेशात गोरे निर्दोष आहेत असे म्हटले नसताना गोरे यांनी विधानसभेत आपण निर्दोष सुटल्याचे खोटे सांगून सभागृहाची दिशाभूल केली. याबद्दल त्यांच्यावर हक्कभंगाचा खटला चालवायलाच हवा असेही म्हटले होते. मंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकार तुषार खरात यांनी आपल्याविरुद्ध आक्रमक बातम्या लावल्या म्हणून त्यांच्यावर हक्कभंग आणला, तेही ठीक आहे, पण जयकुमार गोरे हे सुडाने पेटले आणि त्यांनी पत्रकार तुषार खरात यांच्यावर अनेक गुन्हे दाखल केले की त्याचं जेलमधून सुटणं अशक्य झाले. एका तरुण पत्रकाराला आयुष्यातून उठवण्याचा गोरे यांचा प्रयत्न आहे. या अगोदरही गोरे यांनी एक शिक्षण संस्था व त्यांचे कॉलेज हडपण्यासाठी देशमुख व त्यांच्या कुटुंबियावरती गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात सडवलं असंही सामनामध्ये लिहिलं गेलं. मंडळी, पत्रकार तुषार खरात यांच्यानंतर पीडित महिलेलाही पोलिसांनी अटक केली आहे. त्या महिलेला पोलिसांनी का अटक केली त्याची माहिती पोलिसांनी सांगितली आहे. पोलीस असं म्हणतात, अश्लील फोटोचं प्रकरण मिटवण्यासाठी संबंधित महिलेने वाई येथील काँग्रेस कार्यकर्ते विराज शिंदे यांच्याकडे 3 कोटी रुपये जयकुमार गोरे यांनी द्यावेत अशी मागणी केली होती. त्यानुसार त्यांच्यात बोलणी होऊन सुरुवातीला 1 कोटी रुपये द्यायचे ठरले. हे 1 कोटी रुपये घेण्यासाठी संबंधित महिलेने शिंदे यांना तिच्या वकिलांच्या Satara येथील कार्यालयात बोलवले होते. याबाबतची माहिती शिंदे व मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून पोलिसांना देण्यात आली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक अरुण देवकर व शहर पोलीस ठाण्याचे राजेंद्र म्हस्के यांनी पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचला आणि महिलेला 1 कोटी रुपये स्वीकारताना अटक करण्यात आली. यावर विरोधक आक्रमक झालेत. राष्ट्रवादीचे रोहित पवार यांनी जयकुमार गोरे यांच्याकडे 1 कोटी रुपये आले कुठून? गोरेंना आपण चूक केली नाही असं वाटतं तर इतके पैसे तिला देण्यासारखे तिच्याकडे काय आहे? त्यांनी अगोदरच कोर्टात तिला त्रास देणार नाही असा शब्द देत खटला मागे घ्यायला लावला होता. त्यांनी तुषार खरात यांच्यावरही खोटे गुन्हे दाखल करत त्यांना जेलमध्ये टाकले. त्या महिलेकडे 1 कोटी देण्यासारखं काय होते असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केला आहे. मंडळी, रोहित पवार म्हणतात तसे खरंच जर जयकुमार गोरे यांची चूक नसेल तर तिला 1 कोटी रुपये देण्याची वेळ का आली की तिला खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्यात आले? याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये लिहा व आमच्या Prime News Vita या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.